नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर ठाणे महानगरपालिकेमध्ये ज्यांनी ज्यांनी नर्सच्या बेसिसवर ANM म्हणा, GNM म्हणा किंवा BSc नर्सिंगच्या बेसिसवर ज्यांनी ज्यांनी प्रसाविका, त्यानंतर नर्स मिडवाईफ या पदासाठी अर्ज केला असेल, तर त्यांच्यासाठी सर्वात जास्त जो घटक विचारला जाणार आहे तो म्हणजे तांत्रिक. सो त्याचे प्रश्न आपण या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून, त्यासोबत पेड स्टडी मटेरियलच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. सो GNMचं, ANMचे MCQ जे आहेत ते इंग्रजी आणि मराठी दोन्ही भाषेत आहेत. GNMचं खूप सारं मटेरियल संपूर्ण इंग्रजी भाषेत असल्याकारणानं ते अवघड जात होतं, त्यामुळं आमच्या टीमनं जे आहे ते मराठीतून सुद्धा ट्रान्सलेशन करून काढलेलं आहे. एक वेळा संपर्क करून द्या, डेमो ऑलरेडी टाकलेला आहे, लिंक खाली दिलेली आहे, व्यवस्थित पाहून घ्या. सो आजचा हा जो जवळपास भाग जो आहे तो 14व्या क्रमांकाचा आहे. आणि परत परत सांगतोय, ज्यांना कोणाला PDF study material हवं आहे, ज्याच्यामध्ये बरेचसे प्रश्न जशास तसे आलेले आहेत आत्तापर्यंत ज्या काही महानगरपालिकेच्या एक्झाम झाल्यात त्याच्यामध्ये, सो ते तुम्हाला अवश्य उपयोगी पडतील. त्यानंतर परीक्षेमध्ये तुमचा स्कोअर वगैरे वाढवायला ते मदत करतील. सो एक वेळा कॉन्टॅक्ट करून द्या. तर मणक्याच्या असामान्य बाजूकडील वक्रतेला काय म्हणतात? म्हणजे ज्याच्यामध्ये तुमच्या जी काही बाजू आहे मणक्याची, तर ती डावीकडे किंवा उजवीकडे या दोन्हीपैकी एकीकडे वक्रता जर निर्माण होत असेल तर त्याला जे आहे ते स्कोलियोसिस या नावानं ओळखलं जातं. सो लक्षात ठेवा, स्कोलियोसिस हे ते टर्म आहेत. सो नोट डाऊन करून घ्या. आता याच्यामध्ये नेमकं इंग्रजी जे अक्षरं असतात C किंवा S अक्षराच्या आकारामध्ये तो मणका जो आहे तो त्या ठिकाणी वाकतो. ओके, त्यानंतर लार्डोसिस यामध्ये काय असतं की स्पेशली करून जे तुमचं बाक येतो ना, अंतर्गोल बॅक, ज्याला आपण कुबड निघणे वगैरे आपल्या नॉर्मल भाषेमध्ये म्हणतो, पण त्याला या भाषेमध्ये जर बघायला गेलं तर त्याला स्वेल बॅक या नावानं ओळखतात. लक्षात ठेवा, हे तुम्हाला इन डिटेल सांगतोय, नोट डाऊन करून घ्या, कारण का एक व्हिडिओ बनवायला आम्हाला पूर्ण एक दिवस स्टडी करून हे पूर्ण काढावं लागतं. त्यानंतर याच्यामध्ये बघा कायफोसिस याचं जे आहे ते स्पेशली करून हे जे मणक्याच्या वरच्या भागामध्ये जे अतिशय बहिर्गोल म्हणजेच वरच्या भागामध्ये, हां सॉरी, हे स्वेल बॅक हे झालं, याला कुबड म्हणतात, लक्षात ठेवा, हे नाही आहे, कारण का हे काय आहे स्पेशली हे अंतर्वर म्हणजे इनवर्ड असतं आणि हे जे आहे ते काय असतं स्पेशली आउटवर्ड असतं, म्हणजे ते बाहेर निघतं आणि हे याच्यामध्ये मध्ये जातं, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर बाकी जे ऑस्टिओपोरोसिस नावाचं जे आहे ते स्पेशली करून याच्यामध्ये तुमची हाडे या ठिकाणी काय असतात? ठिसूळ होतात, लक्षात ठेवा. ओके, हाडे तुमची त्या ठिकाणी ठिसूळ बनतात त्या स्थितीला वगैरे हे म्हणतात. आणि याच्यामुळं तुम्हाला माहिती असेल की फ्रॅक्चर्सचं प्रमाण वगैरे वाढतं. ओके, सो सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, परत परत सांगतोय. आता याच्यामध्ये परत काय दिलं की एका रुग्णाचा ग्लासगो कोमा स्केल, ज्याला आपण GCS म्हणतो ना, तर 6 आहे, तर सर्वात प्रारंभिक नर्सिंग क्रिया काय असेल? तर लक्षात ठेवा, हे जे GCS score असतं ते स्पेशली करून किती ते किती असतं? 3 पासून ते 15पर्यंत हा स्कोर या ठिकाणी गणला जातो, मोजला जातो. त्याच्यावरून नेमकं काय करतं की जे काही रुग्ण आहे त्याची स्थिती कशा पद्धतीची आहे, म्हणजे एक पद्धतीनं त्याला एखादा रोग झाला असेल किंवा एक आपत्कालीन परिस्थिती आली असेल तर त्याची जी काही स्थिती आहे ती जाणून घेण्यासाठी हा स्कोअर वगैरे काढला जातो. तर याच्यामध्ये स्पेशली करून स्कोअर जेवढा कमी असतो तेवढं त्या रुग्णाची काय असते स्थिती या ठिकाणी गंभीर असते. म्हणजे जसं की सिंपल पद्धतीनं सांगायला गेलं तर 7 ते किंवा 8पासून कमी, 8पासून कमी म्हणा किंवा 7 स्कोअरपासून कमी, जेवढं आता कमी असेल तेवढं जास्त गंभीर ती स्थिती असते. तर त्याच्यामध्ये नेमकं त्याला काय करतात, तर जे काही ते एंडोट्रेचियल इंट्युब्युशन नावाची जी काही क्रिया आहे याची तयारी त्या ठिकाणी केली जाते. आता हे नेमकं काय आहे, तर तुमच्या त्या जे काही श्वासनलिका आहे त्याच्यामध्ये नळी घालण्याची क्रिया आहे ते त्याला या पद्धतीनं म्हणतात. ओके, हे काही महत्त्वाचे आहेत. आता याच्यामध्ये जर बघायला गेलं, समजा त्याची 3 वर गेली स्थिती, तर हे फार गंभीरमध्ये जातं. ज्याच्यामध्ये काय काय तपासलं जातं, तर डोळे उघडले जातात, उघडून पाहिलं जातं. त्यानंतर शाब्दिक प्रतिसाद वगैरे ते बघतात. त्यानंतर सर्वत्र हालचाल वगैरे हे चेक करण्याचं काम जे आहे ते परिचारिका करत असते. आलं लक्षात? आता समजा 8पेक्षा जर सहसा कमी गेला तर त्याचं जे आहे ते त्याला कोमामध्ये जाण्याचे जास्तीत जास्त काय असतात, एक शक्यता वगैरे असतो किंवा कोमामध्ये मानला जातो तो गेलाय म्हणून. ओके, त्याच्यामध्ये 8पेक्षा कमी जर असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एअरवे मॅनेजमेंट ते आवश्यक असतं. ओके, हे सगळं लक्षात ठेवा. त्यानंतर मायस्थेनिया ग्रॅव्हिस असलेल्या जे काही रुग्णाला कोलॅर्जेनिक संकट, ज्याला आपण कोलॅर्जेनिक क्रायसिस म्हणतो, तर येत आहे, तर परिचारिकेनं प्रतिविष म्हणून काय औषध द्यावं, म्हणजेच ज्याला कोणाला कोलॅर्जेनिक क्रायसिस आले त्याच्यासाठी जे काही औषध आहे ते कुठलं आहे, तर ॲट्रोपिन ते यूज केलं जातं. सो नोट डाऊन करून घ्या. आणि परत परत सांगतोय, अशाच पद्धतीचे MCQ तुम्हाला TCS वगैरे विचारलेल. GNMचे मराठी इंग्रजी दोन्ही भाषेत आहेत, ANMचे सुद्धा स्पेसिफिक काढलेले आहेत. सो ज्यांना कोणाला हवं असेल कॉन्टॅक्ट करून द्या, वेळ फार कमी आहे, लक्षात ठेवा. ऑलमोस्ट 7000 MCQ काढलेले आहेत, नर्सिंग आणि नॉन नर्सिंग दोन्ही इन्क्लूड आहे. आता परत पुढे बघा, याच्यामध्ये बघा मायस्थेनिया क्रायसिस जे काही आहे ते नेमकं सांगायला गेलं तर याच्यामध्ये जे आहे ते ॲट्रोपिन सल्फेट नावाचं जे आहे ते औषध वगैरे वापरलं जातं. ओके, एवढं लक्षात ठेवलं तरी चालेल. आता जे मायस्थेनिक क्रायसिस वगैरे असतं ना, तर याच्यामध्ये नेमकं काय करतात, आता हे बघा, स्टेनिया ग्रॅव्हिस हे आहे, हा एक वेगळा आहे आणि परत दुसरं एक आहे मायस्थेनिक क्रायसिस म्हणून, तो एक वेगळा आहे. ओके, हे थोडं लक्षात ठेवा. आता हे जे आहे ते याचं वापर जे आहे ते त्या रोगामध्ये करतात, कुठल्या, हेच मायस्थेनिस क्रायसिसमध्ये. ओके, ते हे प्रतिविष म्हणून वापरलं जातं. बाकी हे एन्ड्रोफेनियम नावाचं जे आहे ते स्पेशली करून मायस्थेनिक क्रायसिस व कोलॅर्जेनिक यासाठी वगैरे एक फरक ओळखण्यासाठी वापरलं जातं, लक्षात ठेवा. ओके, हां, सो हे काही महत्त्वाचे आहे, थोडं रिसर्च करा. हे तुम्हाला ऑप्शनसुद्धा फार डिटेलमध्ये सांगण्याचं कारण एवढंच आहे की ऑप्शनसुद्धा महत्त्वाचे आहेत, यावरसुद्धा MCQ तुमचे निर्माण होतात. ओके, त्यानंतर रुग्णाला डिझॉक्सिन लिहून दिले आहे, तर औषध देण्यापूर्वी परिचारिकेनं कोणती महत्त्वाची विटाल साईन वगैरे तपासली पाहिजे. तर त्याच्यामध्ये जे काही ॲपिकल पल्स आहे, जो छातीचा ठोका आहे, तो तपासणं आवश्यक आहे. कारण का, हे जे डिझॉक्सिन नावाचं औषध आहे ते स्पेशली काय करतं, तुमच्या हृदयाचे ठोके नियंत्रित करण्याचं काम करतं. ओके, एक औषध आहे ते. सो हे लक्षात ठेवा. बाकी याच्यामध्ये तुम्हाला माहिती असेल, हे ऑलरेडी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं ठोके वगैरे कसे असतात. ओके, सो आता याच्यामध्ये काय डिझॉक्सिनमध्ये डिझॉक्सिनचे कोणी घेतात तर हृदयाचं अंकुजन वाढतं. ओके, आणि जे हृदयगती आहे ती काय करतं, कमी करण्याचं औषध आहे हे. एवढं लक्षात ठेवला तरी खूप झालं. ओके, हां, परत पुढं बघा की जन्मानंतर कोणत्या अंतराने अपगार स्कोराचे मूल्यांकन केलं जातं. तर याच्यामध्ये जे आहे ते 1 आणि 5 मिनिटांनं जे आहे ते मूल्यांकन त्या ठिकाणी करतात. आता बघा अपगारमध्ये नेमकं काय काय येतं लक्षात ठेवा. हे ए म्हणजे ॲपिअरन्स, ओके, यालाच आपण म्हणतो त्वचेचा रंग, शॉर्टमध्ये लिहितो, लिहून घ्या. पी म्हणजे जे आहे ते पल्स आहे, ओके, ज्याला आपण नाडी म्हणतो. हां, त्यानंतर जीच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर ज्याला आपण ग्रिमन्स वगैरे म्हणतो, ज्याला आपण प्रतिक्षेप वगैरे म्हणतो, ते मराठी आहे. त्यानंतर बाकी ए फॉर ॲक्टिव्हिटी आहे, हालचाल आहे. ओके, त्यानंतर परत आर म्हणजे रेस्पिरेशन किंवा ज्याला आपण श्वसन वगैरे म्हणतो. हे सगळं तपासण्याचं काम हे अपगार वगैरे करतं. ओके, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर सामान्य जो काही अपगार स्कोर असतो तो 7 ते 10 असतो आणि 4 ते 6 जे आहे ते मध्यमरित्या चिंताजनक असतो आणि जो स्पेशली 0पासून 3पर्यंत जो असतो तो काय गंभीर स्थिती त्या ठिकाणी असतो. ओके, हे सगळं लक्षात ठेवा. बाकी टेक्निकलसोबत नॉन टेक्निकलचे प्रश्नसुद्धा बघून घ्या, हे तुम्हाला फार महत्त्वाचे पडतील. आता याच्यामध्ये सिंपल पद्धतीने बघायला गेलं तर याचं उत्तर आहे भाऊ. ओके, आता याच्यामध्ये बघा हे नातेसहसंबंध लावा, हे सगळे TCSचे PYQ जेवढं जास्त करसाल ना तेवढं तुम्हाला उपयोगी पडेल. ओके, याचं एक्सप्लेनेशन वगैरे अथवा हा एक तुम्हाला काय करतो कमेंटमध्ये कमेंट करून द्या एक अथवा, हां चालेल.
परत पुढं काय दिलं की 1884मध्ये महाराष्ट्रात डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना वगैरे कोणी केली? तर लोकमान्य टिळक आणि आगरकर यांनी या ठिकाणी केलेली आहे, एक 24 ऑक्टोबर 1884मध्ये. ओके, यांच्यासोबत अजून वेगवेगळे होते बरं, ज्याच्यामध्ये महादेव बल्लाळसुद्धा होते, त्यानंतर वासुदेव बळवंत पटवर्धन हे सगळे, त्यानंतर विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनीसुद्धा याच्यामध्ये हातभार लावलेला आहे. ओके, टेकीसेने, टेकीसेने म्हणजे काय? तर अगदी दमून वगैरे जाणे हे त्याला म्हणू शकता. हे आपलं उत्तर असेल. बाकी जे आहे ते शेवटचं कमेंट करू शकता. आणि परत परत सांगतोय, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. हा माझा क्रमांक आहे, ज्यांना कुणाला नोट्स हवे असतील कॉन्टॅक्ट करून द्या. अशाच पद्धतीचे MCQs त्या ठिकाणी आहेत, बऱ्यापैकी तुमची तयारी त्या ठिकाणी होऊन जाईल. जेवढं जास्त होईल तेवढं लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि जे काही स्टडी मटेरियल आहे ते लवकरात लवकर हस्तगत करून घ्या. बाकी ही सिरीज कंटिन्यू करायची का कमेंटमध्ये कळवा, कळून जाईल की इथपर्यंत कितपत विद्यार्थी बघतायत आणि त्याचा फायदा तुम्हाला होतोय का नाही हे कळून द्या. बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद. सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या.